सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामी नागपूरला चाललेले आहेत. एवढ्या दुरून काकू स्वामींना घेण्यासाठी आणि पूजा साहित्य घेण्यासाठी पुण्यामध्ये आलेले आहेत, पंधरा तासाचा प्रवास करून. कारण ते यूट्यूब चॅनल आपलं बघतात आणि भरपूरशा गोष्टी फॉलो करतात, त्यांनासुद्धा खूप छान वाटतं आणि स्वामी कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आता स्वामी जिथे तिथे काही कमी आणि जिथे जिथे स्वामी तिथे आम्ही. त्यामुळे स्वामींच्या येण्याने आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाची काही कमी पडत नाही. तर बघा, काकूंचा काही मूर्तीचा प्लॅन नव्हता, काकूंनी भरपूरसं पूजा साहित्य घेतलंय, पण अचानक स्वामी काकूंच्या मनात भरलं की मी स्वामी माऊलीला घरी घेऊन जाते. त्यांच्या आधीचे स्वामी छोटे आहेतच पितळेचे, पण त्यांना आशीर्वाद मुद्रेमध्ये म्हणजे वरदहस्त स्वामींना त्यांच्या घरी घेऊन जायचं आहे, त्यांचं आगमन करायचं आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काकूनी बघा नजरबट्टू सुद्धा घेतलेला आहे. त्यांच्या घराला वाईट नजर लागू नये म्हणून नजरबट्टू त्या घरामध्ये लावणार आहे. त्याचबरोबर बघा दोन अत्तर घेतलेले आहे स्वामींचा हिना. आता हिना अत्तर काकू मूर्तीला लावायचं नाही, फुलाला लावून स्वामींसमोर ठेवायचं, कारण ही मूर्ती जी आहे ती धातू नाहीये, ती मार्बल त्याच्यावरती कलरिंग केलेलं आहे, त्यामुळे डाग पडतात मूर्ती. त्यामुळं केमिकलयुक्त काहीच मूर्तीवरती टाकायचं नाही. पाणी, हा पाण्याचा अभिषेक करू शकता.
पाणी आणि पंचामृताचं नाही.
तर बघा केवडा आणि हिना अत्तर घेतलेला आहे. त्यासोबत बघा एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा, चंदनची बॅग घेतली आहे, एक धूपदाणी घेतलेली आहे, सूर्य भगवानांची प्रतिमा सुद्धा घेतलेली आहे, शंखचक्र नाम एक घेतलेला आहे आपल्याकडं, स्वामींचा गंध घेतलेला आहे आणि दोन अष्टलक्ष्मी दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं. त्याचं बघू शकता धूपस्टिक गुलाब आणि चंदनची धूपस्टिक घेतलेली आहे. त्यासोबत बघा मोगऱ्याची एक धूपस्टिक आहे आणि स्वामींना पाणी पिण्यासाठी हा चांदीचा त्यांनी आपल्याकडे ग्लास घेतलेला आहे. आता जसं आपल्या स्वामींचा आहे पाण्याचा, तसा काकूंनी सुद्धा बघा स्वामींसाठी हा चांदीचा ग्लास पाणी पिण्यासाठी ठेवण्यासाठी स्वामींना घेतलेला आहे. प्युअर चांदी आहे बरं का, कोल्हापूरची शुद्ध, ह्याच्यामध्ये तांब्या सुद्धा तुम्हाला मिळेल, चमचा सुद्धा मिळेल. त्यासोबत बघा इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे. माता लक्ष्मीची बघा मूर्ती आणि पाट घेतलेला आहे. पितळेमध्ये ॲमेथिसचं ब्रासलेट घेतलेलं आहे, एक घंटी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता माता लक्ष्मीचे बघा त्यांनी दोन एकूण फोटो घेतले, एक बहिणीसाठी आणि एक त्यांच्यासाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा रुद्राक्ष अगरबत्ती घेतलेली आहे, सेट्रिनची माळ स्वामींचा जप करण्यासाठी घेतली आहे आणि एक सहस्त्र कमलदल रांगोळी साचा घेतलेला आहे. तर अशी काकूंची ऑर्डर आहे.
कोल्हापूर महालक्ष्मीचा बघा मुकुट घेतलेला आहे मार्गशीर्ष महिन्यासाठी, तर तो पण आपण काकूंना पूजाविधी करून देऊया. माता लक्ष्मी बघा नागपूरला चाललेले आहेत. त्याचबरोबर बघा पारद शिवलिंग घेतलेलं आहे आपल्याकडं, बांगड्या आणि कुंचन सेवा. त्यांची एक इच्छा आहे बरं का, ती पूर्ण होण्यासाठी त्यांनी कुंचन सेवा घेतलेली आहे. तर कुंचन सेवेने बघा आर्थिक प्रॉब्लेम्स तर दूर होतातच, पण जी इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि ह्यातला तांदूळ आपण खायचा आहे, कारण ह्यातला तांदूळ म्हणजे आपण मंत्र म्हणून सिद्ध केलेला असतो आणि तो मंत्र म्हणलेला सिद्ध केलेला तांदूळ स्वतः खाल्लं तर आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये सुद्धा येते. तर अशी काकूनी बघा एवढ्या नाव दुरून नागपूरहून आल्या. आता हे कुरिअरच्या माध्यमातून जाऊ शकलं असतं, पण काकू इथंच का आल्या हे तुम्ही त्यांच्या तोंडून थोडक्यात ऐकू. तर इथंपर्यंत एवढ्या दूर का आल्या?
श्री स्वामी समर्थ माऊली. मला ना रोज स्वामी समर्थांची व्हिडिओ बघत होती ताईंचे आणि असं वाटत होतं ताईंच्या मार्फत मला स्वामी समर्थ महाराज बोलवत आहे आणि त्यांच्या मुखातनं प्रत्येक शब्द मला पॉझिटिव्ह वाटत होता आणि असं वाटत होतं की नाही, हे नाही बोलून राहिल्या, ह्या महाराज बोलून राहिले ते यांच्या मुखातनं. आणि ते पॉझिटिव्हिटी पाहून मला मी माझ्या घरी आईला, बहिणीला आणि माझ्या मुलीला सांगितलं की मी चालली आहे तिकडे पुण्याला आणि मी हे सगळं सामान घेऊन जात आहे आणि विधिवत पूजापाठ करून ताईच्या हाताने मला घेऊन जायचं होतं म्हणून मी आलेली आहे.
तर बघा पंधरा तासाचा प्रवास करून ते नागपूरहून पुण्यात आलेत.
आणि प्रवास करताना मला बराच त्रास झाला आहे. गाडीमध्ये अख्खं रात्रभर आम्ही जागून बसून आलेलो आहो, पण माऊलीसमोर आल्यावरती सगळा त्रास एकदम कमी झालेला आहे. खूप छान वाटत आहे, फ्रेश वाटत आहे आणि हे अगदी मनापासून सांगते की खूप मस्त वाटून राहिलं मला. आणि माऊलीला घ्या घेऊन जायची इच्छा नव्हती, मी फक्त धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायसाठीच आली होती. पण आज बघा माऊलीची इच्छा आहे तर माऊली पण येऊन राहिले माझ्यासोबत आणि माझी निरंतर सेवा घडो माझ्या हाताने माऊलीची, हीच माझी इच्छा आहे.
ते राधा राणीची सेवा करतात बरं का, दुर्गा माताची, राधा राणीची जास्त सेवा करतात काकू.
हो,
आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा की त्यांची चांगली इच्छा पूर्ण होऊ दे.
माझे सगळे दुःख दूर होऊन जाऊ दे, सगळे कष्ट हरून जाऊ दे माऊली, बस.
ते नागपूरवरून आलेले आहेत. तर कसं एक विश्वास, एक पॉझिटिव्हिटी आणि एक एखाद्याचं बोलणंसुद्धा एखाद्याला खूप काही देऊन जातं. तसं बघा भरपूर तर एवढं दुरून काय येतात, कारण आपले व्हिडिओ बघतात, त्यांना पण छान वाटतं, काही अनुभवसुद्धा येतात, म्हणून एवढ्या दुरून ते भेटायसुद्धा आणि साक्षात इथं यायचं असतं पूजा साहित्य घेण्यासाठी पण आणि भेटण्यासाठी. तर एवढ्या दुरून काकू आलेले आहेत. स्वामी कृपेने त्यांच्या आयुष्यातली सगळी दुःख दूर व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. कसं वाटलं काकू आमच्या इथे येऊन?
खूप मस्त वाटलं, पॉझिटिव्ह एकदम छान, असं पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे. इथे म्हणा की तुमच्यामध्ये स्वतः पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तुम्ही नाही बोलत आहे, स्वामी समर्थ महाराज तुमच्या तोंडातून वदवून घेतात ते सगळे शब्द आणि काय हवं?
<laughs> तर आता बघा आपण विधिवत पूजा करून देऊया कुंचन आणि अष्टलक्ष्मी दिवा. तर एवढ्या दुरून काकू आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद आणि आभार, कारण तेवढ्या दुरून आपल्या इथं आल्या. आणि कसं असतं, एक स्वामी सेवेतून आपण जोडलो गेलोय, एकमेकाचं नातं आहे एकमेकाशी, म्हणूनच आपण साता समुद्रापार सुद्धा स्वामी जाताना एवढ्या दुरून काकू इथंपर्यंत आल्या म्हणजे त्यांना काहीतरी वाटलं असेल म्हणूनच आल्या. तर आपण कुंचन सेवा सुद्धा त्यांना पूजा करून देऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस् सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. विष्णवे नमः. महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी देव्यै नमः.
येतो.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 नको आता चालू करू. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
मंदिरात ठेव असं
असं अगरबत्तीचा वगैरे दूर करायच्यावरती असं
तुम्ही मला चार्जर नाही दिला.
देते देते त्या चार्जिंग प्लेट दे, चार्जिंग प्लेट आहे. तर अशी काकूंची एवढी मोठी ऑर्डर आहे आणि काकूंना मंत्र स्वामींचा गुरुमंत्र जो मूळ मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हा मंत्र काकूंना स्वामींकडून देणार आहे बरं का. कारण हा मंत्र शीघ्र होणं म्हणजे सिद्ध होण्यासाठी स्वामींकडूनच घ्यावा लागतो, स्वामींनी आपलं गुरुपद घ्यावं लागतं. तर स्वामी हा मंत्र तुम्ही तुमच्याकडूनच काकूंना द्या आणि तुम्ही तुमच्या तुमची सेवा काकूंकडून करून घ्या, हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. जी काकू सेवा करतील ते सेवा स्वीकार करा, काकूंच्या घरीसुद्धा विराजमान व्हा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.